तुम्ही पाण्याला कुठे चाललात? कुठून आणताय पाणी?
या इकडे येई राय सवास्ताची, बरं आहे का?
हा.
येई राय इकडे सवास्ताची.
संस्थाची?
हा.
म्हणजे सरकारी?
हा, पाली.
आणि ही बच्चा कंपनी पण घेऊन चाललोत का?
सिंगापूरला गेला होता का?
कुठून आणताय पाणी तुम्ही?
आपल्या पुण्याला.
हा, कसलं पिण्याचं पाणी का?
हा, पियतो पियतो.
आणि राहायला कुठे तुम्ही?
काय आहे ते गाडी?
हा, किती किलोमीटर आहे ते? म्हणजे किती अंतर आहे? किती अंतर आहे पाणी आणायला जावं लागतं तुम्हाला?
3 किलोमीटर.
3 किलोमीटर? बापरे. तुम्हाला सरकारी ह्याच विहीर नाहीये तुमच्या गावात?
नाही, संस्थेनं पाडून दिले फक्त.
संस्थेनं काय दिले?
विहीर पाडून दिले, म्हणजे माणसं राबवलीत आमची. तर पाडून दिले.
विहीर पाडून दिली. पाणी त्याला?
पाणी नाही अजून.
नुसतीच विहीर पाडून दिली का? आदिवासी आहेत का तुम्ही?
नाही, धनगर.
धनगर, आदिवासी नाही. बापरे, मग असं पाणी 3 किलोमीटर पाणी वापरायचं, प्यायचं सगळं?
हा. हा.
ही पहा, ही अशी अवस्था आहे बघा.